नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी एक खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे, कारण बऱ्याच दिवसापासून भांड्यांचा संच मिळवण्यासाठी प्रतीक्षेत असलेल्या बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. यापूर्वी भांडे किंवा सेफ्टी किट मिळवण्यासाठी एखादं शिबिर राबवलं जायचं आणि त्या शिबिरात मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायची आणि बांधकाम कामगारांचा वेळही त्यात खूप खर्च व्हायचा आहे. ती ही जी गर्दी आणि जो जाणारा वेळ या गोष्टींचा विचार करता शासनाने आता भांडे किंवा सेफ्टी किट मिळवण्यासाठी एक अपॉइंटमेंट घेऊन आपण त्या दिवशी आपले भांडे किंवा सेफ्टी किट हे मिळवू शकतो. तर भांड्यांचा संच मिळवण्यासाठीची जी लिंक आहे ती यापूर्वीही देण्यात आलेली होती, पण ती साईट आपल्याला मेंटेनन्सवर दाखवण्यात येत होती, कारण त्यात नवीन भांड्यांचा संचमध्ये काही गोष्टी ह्या ॲड करण्यात आलेल्या आहे. वॉटर प्युरिफायरसारखे काही जे गोष्टी आहे त्या आपल्याला आता नवीन भांडे वाटप संचमध्ये ह्या मिळणार आहेत. तर त्यांची असलेली कमतरता आणि इतर गोष्टींमुळे ती साईट आपल्याला मेंटेनन्सवर दाखवण्यात येत होती. तर ती साईट जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे आणि भांडे वाटपाचे जी अपॉइंटमेंट आहे त्याची जी साईट आहे किंवा त्याची जी लिंक आहे ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला त्यात आपल्याला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यात एक ओ टी पी येईल. पण यात एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यांचं कार्ड हे सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह आहे त्याच व्यक्तींची पुढील डिटेल ही ओपन होणार आहे. त्यात आपल्याला तो नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल. आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावरच तो ओ टी पी पाठवण्यात येईल. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला त्यात पूर्ण माहिती ही आपल्याला त्यात दिसेल. आपली नोंदणी कधी झाली, नोंदणी नूतनीकरणाची ते डेट कधी, आपली जन्मतारीख, त्यानंतर आपलं वय, मोबाईल नंबर, आधार नंबर या गोष्टी आपल्या त्या प्रोफाईलमध्ये समोर आपल्याला त्या दिसतील. त्या दिसल्यानंतर आपण आपली खात्री करायची आपलीच माहिती ओपन झालेली आहे म्हणून. त्यानंतर आपल्याला आपले एक भांडे वाटपासाठीचं जे केंद्र आहे त्या त्यातून आपल्याला निवडायचं आहे. ते केंद्र निवडल्यानंतर आपल्याला भांडे घेण्यासाठी कधी वेळ भेटेल त्या हिशोबाने रेड डेट सोडून आपण आपण तिथून अपॉइंटमेंट निवडायची. अपॉइंटमेंट निवडल्यानंतर ती आपल्याला प्र सेव्ह करायची. सेव्ह केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट म्हणायचे. प्रिंट अपॉइंटमेंट म्हटल्यानंतर आपण जी तारीख निवडलेली आहे आणि जे सेंटर निवडलेले आहे ते त्या ठिकाणी आपल्याला त्या तारखेला जायचं आहे. सोबत आपलं कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल सोबत राहू द्यायचं आहे आणि त्या दिवशी आपण आपले ते भांड्यांचं किट हे मिळवू शकतो. अशी महत्त्वपूर्ण माहिती ही बांधकाम कामगारांसाठी ही देण्यात आलेली. आपल्याला माहिती कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.